अहमदपूरहून अंबेजोगाईकडे जाणाऱ्या रस्त्याचे रुंदीकरण व नूतनीकरणाचे काम सुरू झाल्यापासून कोपरा येथील पुलावर वाहनधारकांची उडणारी तारांबळ. कारण टावर लाईन. या लाईनमुळे नवीन पुलाचे काम अर्धवट आणि जुना रस्ता दुरुस्ती खर्चिक असल्यामुळे रस्ता नादुरुस्त. अनेक खड्डे, गिट्टीचे उघडे पडलेले दगड यामुळे अनेक अपघात झाले. ही बाब लक्षात घेऊन माजी आमदार बब्रुवानजी खंदाडे यांनी एम एस आर डी सीच्या प्रमुखांना पत्र लिहून समस्येबाबत कळवले व आमरण उपोषणाचा इशारा दिला. माजी आमदार खंदाडे यांच्या पत्राचा गांभीर्याने विचार होऊन जुन्या पुलावरील रस्ता डांबरीकरण करून दुरुस्त करून देत नागरिकांची होणारी हेळसांड थांबवली. टावर लाईनचे शिफ्टिंग होईल तेव्हा होईल, मात्र नागरिकांचा अहमदपूर अंबेजोगाई प्रवास सुकर झाला. त्यानिमित्ताने माजी आमदार खंदाडे यांनी मानले M S R D M S R D C अधिकाऱ्यांचे आभार.
अहमदपूर अंबेजोगाई नगर हा नॅशनल हायवे आदरणीय नितीनजी गडकरी साहेबाच्या संपर्कात राहून आम्ही तो मंजूर करून घेतला. त्याचं कामही चिंबळी चुंबळी फाट्यापर्यंत पूर्ण झालेलं आहे. परंतु पिंपळा फाटा ते अहमदपूरच्या मध्ये तीन ठिकाणी टावर लाईन त्या रोडला क्रॉस करते आणि म्हणून ड्रायव्हर्शनमधून वाहनं जातात. कोपरा गावाजवळचा जो जुना ब्रिज आहे त्या ब्रिजवरून ही वाहतूक चालू आहे. नवीन बांधलेला ब्रिज वापरत नाही, त्याच्यामुळं खाली रस्ता मोटरेबल नव्हता, अनेक ॲक्सिडेंट झाले होते आणि म्हणून आम्ही गेली तीन वर्ष हा रस्ता पूल उपयोगात आणावा म्हणून पाठपुरावा करत होतो. हेंगडे साहेब chief engineer Konkan Bhavan national highway यांची भेट घेतली, अनिल गायकवाड साहेब यांची सुद्धा भेट घेतली, M D M S R D C. त्या दोघांनी चर्चा करून तो रस तो पूल वाहतुकीसाठी खुला करण्याचा प्रयत्न केला. बैठकीमध्ये हेंगडे साहेबांची चर्चा केली असताना सांगितलं की टावर लाईनचं काम शिफ्ट करण्यासाठी थोडासा वेळ लागेल, तुर्तास आम्ही त्या कोपरा गावच्या ब्रिजला हॉटमिक्सने ड्रायव्हर्शनला हॉटमिक्स करून देतो आणि रस्ता मोटरेबल करून देतो. आणि त्यांनी दिलेल्या शब्दाप्रमाणे तो रस्ता मोटरेबल झाला, खूप चांगला झाला, वेळेत त्यांनी शब्द पाळला. म्हणून M S R D C M D Gaikwad साहेब, आदरणीय फेंगडे साहेब, आदरणीय गडकरी साहेब या सगळ्यांचे मी मनापासून आभार मानतो. आणि कुणी या रस्त्याकडे इतर नेत्यांनी लक्ष दिलं नाही आणि त्या भागातल्या लोकांना त्रास झाला, त्याबद्दल मी नागरिकांची क्षमा मागतो आणि हा रस्ता पूर्ण करून दिल्याबद्दल दोन्ही अधिकाऱ्यांचा गडकरी साहेबांचा मनापासून आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.